जय सद्गुरू. आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीची मशरूम चिली. 2 उभे चिरलेले टोमॅटो आहेत, 2 उभे चिरलेले कांदे, शिमला मिरची घेतलेली आहे चांगली उभी कापून त्यातल्या बिया काढून टाकलेल्या आहेत, 10-15 कढीपत्त्याची पाने आहेत आणि हे मशरूम आहेत. हे स्वच्छ धुवून एकाचे 2 भाग केलेले आहेत. हळद घेतली आहे, घरचा गरम मसाला घेतलेला आहे, मीठ घेतलेला आहे, मालवणी तिखट मसाला घेतला आहे, 1 चमचा तेल, त्याच्यावर अजून थोडंसं तेल टाकते, त्यामध्ये कांदा टाकते, उभा चिरलेला कांदा आहे, कढीपत्त्याची पानं पण टाकते त्याचबरोबर. कांदा लालसर असा परतून घ्यायचा आहे. कांद्यावर थोडा वेळ झाकण ठेवते. 2 मिनटं झालेली आहेत. आपण जरा झाकण त्याच्यावरचं काढून कांदा थोडा परतून घेऊ. गॅस थोडा बारीक करून घेऊया. आपण कांदा लालसर झालाय, त्यात मी आता टोमॅटो टाकते. तो पण चांगला परतून घेऊ. टोमॅटो पण चांगला हे झालाय, नरम झालाय. त्यात मी आता शिमला मिरची टाकते. आपण थोडा वेळ मंद गॅसवर झाकण ठेवून घेऊ. पहिल्यांदा कांदे चांगले वाफवून घेतले, टोमॅटो पण चांगला वाफवून घेतला, त्यानंतर शिमला मिरची पण चांगली वाफवून घेतली. हे सगळं एकत्र टाकायचं नाही, हे वेगवेगळं टाकायचं. आता मी ते चांगलं परतून घेते.
आता मी त्यात अर्धा चमचा हळद टाकते. हा घरचा गरम मसाला आहे तो 1 चमचा आणि 2.5 चमचे मालवणी तिखट मसाला टाकते. आपण हे वाफवायला ठेवलेलं आहे आणि बाजूला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. जेवणात कुठलाही आपण पदार्थ बनवताना थंड पाणी जेव्हा वापरायचं नाही, गरम पाणी वापरायचं. हे चांगलं मंद गॅसवर असं परतून घेते. झालंच आहे म्हणत ते. आपण आता त्यात मशरूम टाकणार. ते पण चांगलं एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. पण आपण मंद गॅसवर ठेवतो. 10 मिनटं आपण चांगली वाफवून घेतलेली आहे. आपण थोडी आता अशी हलवून घेऊ आणि 1 मिनटं मंद गॅसवर ठेवून गॅस बंद करू. नंतर आपली मालवण पद्धतीची मशरूम चिली तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करू. आपली मालवणी मशरूम चिली तयार आहे. आपण मागच्या व्हिडिओचं बक्षीस देत आहोत प्रमिला सुभाष काजरेकर हिला.
सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु.